इलेव्हन खानाव संघ आपण जरा व्यासपीठावर येऊन थांबा आता. तर विगर विगर संघाचा विचार केला, साई स्टार विगर मित्रांनो त्या संघाच्या टीमसाठी ज्यांनी आम्हाला गॉगल पुरस्कृत करून दिले ते विगर संघासाठी ते सुप्रसिद्ध उद्योजक सुनील भागा फडके साहेब आपणास विनंती असेल आपण देखील व्यासपीठावरती यावं, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. त्याच्यानंतर श्री समर्थ हॉटेलचे ओनर सूर्यकांत मसुरे यांना विनंती असेल यावं. खऱ्या अर्थानं मोह संघासाठी शुभेच्छा आल्यात. जेपी हॉटेलचे ओनर अर्थातच बादशाबाई यांचे भाचे मनाल पाटील मोह यांच्या वतीने देखील शुभेच्छा आल्यात, त्यांना विनंती असेल या व्यासपीठावरती आपलं सहर्ष स्वागत. तर चला इथून मॅच एक शेवटची राहील, फायनलची मॅच ही संपल्यानंतर फायनलची मॅच असेल याची आपण नोंद घ्या. सूर्या, त्याच्यानंतर आपण पाहू शकाल सनी पाटे, शांतता संघटनेचे मोह विभागीय अध्यक्ष, आपलं सहर्ष स्वागत करूया. गणेश तात्रे साहेब यांना विनंती असेल आपण देखील व्यासपीठावरती यावं. ॲडव्होकेट शशिकांत दिसले साहेब यांनी साकारली भव्य दिव्य स्पर्धा तुम्ही एन्जॉय करताय.
सन्माननीय हरचंद्र वारदे यांचं आगमन झालंय, त्यांना विनंती आहे व्यासपीठावर आपण आपलं हार्दिक स्वागत. चला फिल्डिंग लावून घ्या साई स्टार, वेळ घेऊ नका कारण सेमी आणि फायनल दोन ओव्हरचा मॅच आहे हे लक्षात घ्या. आणि आपले दोन सामने बॅलन्स आहेत, त्याच्यावर प्लीज लगेचच आपली क्षेत्ररक्षण लगेच लावून घ्या प्लीज. विघ्नेश डाके आणि स्वप्नील म्हस्कर हे दोन सलामीवीर मैदानामध्ये आलेत. चला पंच सामना सुरू करा प्लीज, वेळ आता कमी राहिला आपल्याकडे. हॅलो,
ए लाईट गेली रे.
चला सुरुवात करतो आपण या सामन्याला. महत्वपूर्ण लढत दोन्ही टीमच्या दृष्टिकोनातून, कारण आज वैकुंठवासी हरी भक्तपरायण ज्ञानेश्वर बुवा शेळके प्रतिष्ठान जितेलन जन्म नेरे हा संघ क्वालिफाय केलाय या टीमनं मेगा फायनल मध्ये. विशाल बेस्ट सनील फडकेचा पहिला बॉल, पहिलाच बॉलवर अगदी स्क्वेअर कटचा खूप चांगला फटका, बॉल चालला डीपेस्ट पॉइंट मधून सीमारेषा पलीकडे चौकार.
या ठिकाणी आपण विचार केला तर वैभव, याच मैदानावरती जेव्हा आपण नाईट स्पर्धा पाहिली त्या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं मालिकावीर टू व्हीलरचा मानकरी ठरला होता तो सनील फडके आपल्याला गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय.
डेफिनेटली, कारण आता त्यालाच हे मैदान रास आलंय, त्याच्यामुळे त्याच्याच खांद्यावर जबाबदारी ही संपूर्ण ठेवण्यात आली आहे. धावसंख्येचा फलक चार न सुरुवात झाली बोरखारचं. पुन्हा एकदा त्या दिशेने आता हे सापलं आणि जाळं आखलं होतं आणि त्या जाळ्यामध्ये सापडला पहिला धक्का बॅटिंग करत असताना बोरखरला विघ्नेश टाकी च्या खेळीचा अंत. सरपंच चषकाचं हे दमदार आयोजन, रॉयल आयोजन आणि अतिशय चांगल्या पद्धतीने स्पर्धा यशस्वीरित्या पार पडत असताना आपण बघू शकता. गतवर्षी आपण रजनी स्पर्धा याच मैदानावर बघितली, यांना यंदाची भव्य दिव्य डे स्पर्धा आपण बघू शकता. सरपंच चषकाचं आयोजन पनवेल तालुका उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी श्री संजय शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आपण बघितली आणि या स्पर्धेच्या अंतिम टप्प्यामध्ये आता अंतिम क्षणामध्ये आपण आता आलोत. नवीन फलंदाज मैदानामध्ये चालला, बॅट्समन नंबर थ्री, नवीन फलंदाज करण डाकी मैदानामध्ये आता आलाय. नुकताच झेलबादची विकेट विघ्नेश शकेचा अंत झालाय मैदानामध्ये. आज जास्तही काही करू शकला नाही, इम्पॉर्टंट मॅच आहे कारण चॅम्पियन बनण्याचं स्वप्न दोन्ही टीम बघितलंय, परंतु आता एक टीम ऑलरेडी त्या रेसमध्ये पुढे गेली आहे नेरे संघ आणि आता यातून जिंकणारा संघ त्यांच्या अगेन्स्ट खेळ mega final mega finale. Sanil Phadke, चला मॅच सुरू करा प्लीज. नवीन फलंदाज मैदानामध्ये आलाय. सेट होत असताना बॅट्समन दोन चेंडूमध्ये एक विकेट दोन रन. वेगवान तेज तरार चेंडू सनील फडके. मागील दोन वर्षामध्ये सनीलच्या गतीमध्ये फार बदल झालाय, खूप स्पीड जनरेट करतो. मागील काही टुर्नामेंटमध्ये आम्ही बघितलंय अतिशय चांगला खांद्याचा वापर, एक शॉर्ट रनअप, इतका जास्त मोठा रनअप नाही परंतु चांगली कामगिरी सातत्यानं तो करत असताना अनेक स्पर्धेमध्ये दिसतो आज बॉलर म्हणून आणि रातोरात फेमस झालेला हा खेळाडू.
मारामारी किंग, परंतु यावेळेस बॉलला लेंथ मधून दिशा भडकले आणि त्याचा परिणाम बघ, अगदी बघू शकता बॉल चालाय सीमा पलीकडे चौकार.
संजय शेठच्या वाढदिवसानिमित्त ठेवले तर क्रिकेट सामने. आमदार प्रशांत दादा अरुण शेठ आले तर प्रमुख पाहुणे.
धन्यवाद डीजे. एकदा कॅमेरामॅन त्या मुख्य एंट्रीवर भारतीय जनता पार्टीचे जे फ्लॅग आहे, झेंडे, ते किती चांगल्या डौलाने मानेनं फिरत असताना अगदी आपण बघू शकता. एकदा तेही दाखवा आमच्या ऑडियन्सला जे लाईव्ह बघतायत. अगदी टॅप केला बॉलला, बॉल चाललाय या मिड विकेटचा फिल्डर ट्राय करतोय. एक रन कंप्लीट दुसरीसाठी. पाहता पाहता दोन्ही कंप्लीट झालेत. चांगली रनिंग बिटवीन the wicket, दोघांमध्ये चांगलं कामगिरी. तुमच्या स्क्रीनवर भारतीय जनता पार्टीचे हे दोन झेंडे मुख्य प्रवेशद्वारावर किती डावलानं फडकत असताना हे बघायला मिळतील. अतिशय चांगला सीन मैदानामध्ये आपण लक्ष केंद्रित करूया. दोन धावांच्या मदतीने संघ दहावर. कमी गतीचा हा चेंडू वाईड यॉर्कर इथे करत असताना एक रन पूर्ण झाले. दुसरीसाठी निघालेत खेळाडू. दोन रन देखील पाहता पाहता आता पूर्ण. Good running between the wicket. संघ पुढे चाललाय. पहिले षटक समाप्त झालं आणि पहिल्या षटकामध्ये बॅटिंग करत असताना बोरखार संघाने केले बारा धावा with loss of one wicket. दुसऱ्या षटकाला आता सुरुवात होणार. चला फिल्डिंग लावून घ्या आणि लगेच सुरुवात करा. हे मुख्य व्यासपीठ तुम्हाला आमचं बघायला मिळेल, जिथे मालिका वीराचे टू व्हीलर बाईक, त्यासोबत तीन कूलर, सहा अशा चमचमणाऱ्या मुख्य पारितोषिक, सर्वोत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक यांना देखील विशेष वैयक्तिक पारितोषिक. प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी तुम्हाला मालिका वीरासाठी बाईक बघायला मिळते आणि या क्रिकेट स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पन्नास हजार रुपये, परंतु जवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार बाईक तुम्हाला इथे प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी दिले जाईल. या स्पर्धेची सफलता आहे. गोलंदाज सज्ज होत असताना आपल्या मार्कवर दीपक फडके.
हॅलो, तर खानाव गावचे सन्माननीय तिलक पाटील साहेब यांना विनंती असेल की आपण या व्यासपीठावरती आणि त्यांचं इथे स्वागत केला षटकारानं. यावर तिलक पाटील साहेब व्यासपीठावरती काही क्षणातच ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ही स्पर्धा आपण पाहिली ते पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीचे विद्यमान उपाध्यक्ष तथा रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय शेठ पाटील साहेबांचं आगमन होईल. तर अनंता ठोंबरे साहेब हे देखील स्पर्धेचा आनंद घेत आहेत. मी अनंता ठोंबरे साहेबांना विनंती करतो की आपण या व्यासपीठावरती.
दीपक फडके welcome six, स्वागत केलं षटकारानं. फलंदाज स्वप्नील.
चांगली कामगिरी करत असताना संघ पुढे चाललाय. धावसंख्येचा फलक सद्यस्थितीमध्ये अठरा या धावांवर जाऊन स्थिरावलाय. पहिल्या बॉलवर षटकार. हा दुसरा चेंडू लाईन पाहावी लागेल. पंच सांगत असताना बॅट्समॅनच्या स्लॉट मध्ये चेंडून बॉल कुठे गेला हा पाहण्यापासून पाहण्यापेक्षा बॉल कुठून गेला हे पंच पाहतात.
तर या ठिकाणी ॲडव्होकेट शशिकांत दिसले साहेबांचे खंदे समर्थक तथा भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व या ठिकाणी प्रकाश शेठ टवले साहेबांना विनंती असेल की आपण यावं आपल्या व्यासपीठावरती आगमन, आपल्याला विनंती असेल यावं.
व्हाईट बॉल आलाय, याच्या मदतीने संघ अजून पुढे चालला. एकोणीस धावा. आज प्रेक्षकांची उपस्थिती बघा, जेवढे प्रेक्षक आले प्रेक्षकांसाठी सुवर्ण संधी आहे. अगदी तुमच्यासाठी लकी ड्रॉ होता. दीपक फडके प्रहार करण्याचा प्रयत्न, हल्ला बॉल केला, आनंद कार्पेट बॉल चाललाय सीमारेषेच्या दिशेने. एक रन पूर्ण झाली. दुसरी साठी एका हाताने कलेक्शन आणि तसाच लगे यष्टा उद्ध्वस्त केल्या आणि दुसरीच्या प्रयत्नात खेळाडू झाले बाद, धाव बाद.
अरुण शेट आले तर प्रमुख पाहुणे. संजय शेठच्या वाढदिवसानिमित्त ठेवले तर क्रिकेट सामने. आमदार प्रशांत दादा अरुण शेट आले तर प्रमुख पाहुणे. शशिकांत दिसले लागले पाहुण्यांचा स्वागत करायला. शशिकांत दिसले लागले त्यांचा स्वागत करायला. नेरे गावाच्या संजय शेठचं नाव गाजतंय तालुक्याला. नेरे गावाच्या संजय शेठचं नाव.
आदर्श टाकी नवीन खेळाडू चाललाय मैदानामध्ये. धावसंख्येचा फलक टोटल ऑन बोर्डवर धावा बघायला मिळते तुम्हाला. टोटल कॅल्क्युलेशन टू झिरो वीस. Dancing down of the wicket, long off मध्ये सुटला असेल. चूक होत असताना तिथे फिल्डिंग डिपार्टमेंट चुका करतोय. ओव्हर थ्रो, बॅकअपवर अवलंबून राहावं लागलं. दोन कंप्लीट, पाहता पाहता तिसरी ही पूर्ण. खराब फिल्डिंग, चौथीसाठी खेळाडू निघालेत. तीन रन इथे आपण बघू शकता. चूक झाली तिथे फिल्डर होते, आपण बघू शकता लॉंग ऑफ मध्ये आर्यन कडून चूक झाली, झेल त्याच्याकडून सुटलाय, ड्रॉप झालाय. धावसंख्येचा फलक या तीन धावांनी पुढे चाललाय. फायटिंग स्कोर बनलाय तेवीस धावा. मागील मॅच विसरून जमणार नाही. मागील मॅच मध्ये छत्तीस धावांचं सदतीस धावांचं टार्गेट होतं आणि रन डिफेन्स केला नेरेनं. दमदार बॅटिंग देखील केली, परंतु गोलंदाजी देखील तीव्र राहिली. परंतु आता बोरखार संघ देखील तेवढाच तीव्र आहे जेवढा तीव्र साईसा विगर संघाची गोलंदाजी, त्यांची फलंदाजी देखील. बॅटल बघायला मजा येईल, कारण सेमीफायनल मधील तंबल युद्ध, द्वंद्व युद्ध हे खूप चांगल्या पद्धतीने लढलं जाईल. हा full toss ball, direct ball, फायदा उचलू शकला नाही. झेल तिथे रिप्लाय जरूर, परंतु पंचांनी निर्णय पाठवले, थर्ड अंपायरकडे रेफर केलं बीमर साठी. लगेच चेक केलं जाईल एक्झॅक्टली हाईट फॅक्टर किती या बॉल मध्ये. बीमर साठी हा D R S decision review system.
आणि no ball Beamer. Next ball असं free hit, one plus one अशा दोन धावा या बॉलवर मिळते. दीपक फडके थोडे फिंगर रोल करण्याचा प्रयत्न, हातातून लवकर बॉल निसटला, लवकर रिलीज केला, त्यामुळे हा नो बॉल आलाय. फ्री हिटची संधी संघ पंचवीस वर मजबूत स्थितीमध्ये बोरखारला जेवढ्या रन पाहिजे होते, जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या रन मिळालेत. फ्री हिटचा चेंडू अगदी ड्राईव्ह केला, क्षेत्ररक्षक आहेत, बॉल उचलत असताना डायरेक्ट थ्रो, परंतु थोडा पाठीमागे राहिला. दोन रन इथे पूर्ण होत असताना अजून संघ पुढे ट्वेंटी सेव्हन, सत्तावीस धावा बोर्डवर लागलेत. सत्तावीस धावा सद्यस्थितीमध्ये ऑन बोर्डवर तुम्ही बघतायत. गोलंदाज या दीपक, फटका सजवलाय, super class shot, well finish आणि अंत केलाय या षटकारानं. संघाचं फलीकरण अगदी आपण बघू शकता, समीकरण लागले फलकावर तेहतीस आणि चौतीस धावांचं आव्हान द्वितीय सत्रामध्ये साई स्टार विहीघर संघासमोर. चला चला लगेच बोरखार संघ मैदानामध्ये. चला विहीघर संघ लाईनअप करा, मैदान सोडा प्लीज. मेगा फायनल आपले अजून बाकी आहे. लक्क प्रकाशामध्ये आपल्याला मेगा फायनल बघायची आहे. दोन्ही टीम कॅमेरामध्ये बघायला मिळते, खूप चांगल्या पद्धतीने लाईनअप करत असताना.
तर सन्माननीय सार्थक एंटरप्राइजेसचे ओनर चांगदेव शेठ पाटील विहीघर आपणास विनंती असेल की आपण या व्यासपीठावरती ॲडव्होकेट शशिकांत दिसले साहेब आपणास इथे आमंत्रित करत आहेत. तर मी विनंती करतो या ठिकाणी सन्माननीय सार्थक एंटरप्राइजेसचे ओनर चांगदेव शेठ आपण यावं व्यासपीठावरती, आपलं सहर्ष स्वागत. Yes D J.
Sanjay शेठच्या वाढदिवसानिमित्त ठेवले तर क्रिकेट सामने. आमदार प्रशांत दादा अरुण शेठ आले तर प्रमुख पाहुणे. संजय शेठच्या वाढदिवसानिमित्त ठेवले तर क्रिकेट सामने. आमदार प्रशांत दादा अरुण शेठ आले तर प्रमुख पाहुणे. शशिकांत दिसले लागले पाहुण्यांचा स्वागत करायला. शशिकांत दिसले लागले त्यांचा स्वागत करायला. नेरे गावाच्या संजय शेठचं नाव गाजतंय तालुक्याला. नेरे गावाच्या संजय शेठचं नाव गाजतंय तालुक्याला. संजय शेठ पाटील नेरे गावाचा आलाय नावा रूपाला, संजय शेठ पाटील नेरे गावाचा आलाय नावा रूपाला.
चला सलामवीर ओपनिंग ब्लास्टर्स मैदानामध्ये आलेत. टार्गेट आहे चौतीस धावांचं.
तर हॅलो, तर ऐवा प्रेक्षक कमाल कॅच ज्याने घेतले बघा, त्या प्रेक्षकाला विनंती असेल की आपण यावं. खऱ्या अर्थानं बाबूशेठ दिसले यांच्या वतीनं प्रत्येक प्रेक्षकाला ऐवा प्रेक्षक कमाल कॅचसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक असेल, यावं आपण घेण्यासाठी.
चला पोरांना ऍक्टिव्हेट व्हा, मैदानाच्या चारी बाजूला राहा. प्रत्येक मैदानाच्या बाहेर जो झेल पकडे त्याला मिळते शंभर. आणि मैदानामध्ये पहिलाच बॉल आला सीमारेषा पलीकडे सनील फडके मारामारी किंग ठोकतोय षटकार. पहिलाच बॉल सनीलनं सीमारेषा पलीकडे दाखवले. सहा करता अकाउंट ओपन होत असताना चौतीस टार्गेट आहे. टार्गेट मोठं असलं तरी सनील फडके देखील तेवढाच तीव्र आणि तीक्ष्ण खेळाडू आहे. हे मैदान त्याला चांगलं रास आले. त्याच्या आयुष्यामध्ये पहिली बाईक याच मैदानावर त्याने जिंकली.
तर अक्षय पाटील ज्याने आयवा हर्ष पाटील आयवा प्रेक्षक कमाल कॅच घेणे घेतलाय तो यावा आपण पारितोषिक घेण्यासाठी व्यासपीठावरच यावं लागेल तुम्हाला, याची नोंद घ्या. मो क्रिकेट संघाचा यावा.
धावसंख्येचा फलक आता पुढे चाललाय. बोर्डवर धावा दोनच्या मदतीने आठ वर. सनील है तो मुमकिन है, सनील है तो आसान है. आणि सनील जोपर्यंत मैदानामध्ये राहील तोपर्यंत विगर संघाचा प्रस्ताव त्यांना माहिती आहे की आपोआप मोकळा होत राहील. बोरखर कसा करेल? वेगवान तेज तरार चेंडू, जेवढा स्पीड जनरेट करता येईल, जेवढा वेग टाकता येईल तेवढा टाकला या बॉलमध्ये. सगळ्यात वेगवान चेंडू गोलंदाज शुभम डाकेचा. आपल्या मनगटामध्ये असलेली ताकद, खांद्यामध्ये असलेली ताकद इथे वापरण्यात आलंय. Clean ball, important wicket. Sunil फडकेच्या खेळीचा अंत.
संजय शेठच्या वाढदिवसानिमित्त ठेवले तर क्रिकेट सामने. आमदार प्रशांत दादा अरुण शेठ आले तर प्रमुख पाहुणे. संजय शेठच्या वाढदिवसानिमित्त ठेवले तर क्रिकेट सामने. आमदार प्रशांत दादा अरुण शेठ आले तर प्रमुख पाहुणे. शशिकांत दिसले लागले पाहुण्यांचा स्वागत करायला. शशिकांत दिसले लागले त्यांचा स्वागत करायला. नेरे गावाच्या संजय शेठचं नाव गाजतंय तालुक्याला. नेरे गावाच्या संजय शेठचं नाव गाजतंय तालुक्याला. संजय शेठ पाटील.
विकेट इथे मिळताना आपण बघतोय सनील फडकेच्या खेळीचा अंत झालाय. एक षटकार जरूर ठोकला. सनील मैदानामध्ये लंबे रोज का घोडा तुम्हाला बनावा लागेल. या स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी, मालिका वेळेच्या रेसमध्ये तोही खेळाडू तुम्हाला बघायला मिळेल. बघायचं आहे
बघा, जर फायनलच्या सामन्यासाठी खेळाडूंना देखील सुवर्ण संधी असेल तर बबन मामा जाधव यांचं या ठिकाणी शुभागमन झालं, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. फायनलच्या सामन्यासाठी तुम्ही बॅनर पाहताय मित्रांनो, खऱ्या अर्थानं ज्यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा पाहताय, तत्पूर्वी आपण जर विचार केला तर पनवेल विधानसभेचे कार्यसम्राट हॅट्रिक आमदार प्रशांत दादा ठाकूर, त्याच्यानंतर पनवेल तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब यांचा बॅनर तुम्ही पाहताय. संजय शेठ पाटील साहेब ज्यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा पाहताय त्यांचा बॅनर आपण पाहताय. तो समोरचा बॅनर खालचा तुम्ही पाहू शकाल की संजय शेठ यांच्या समवेत ॲडव्होकेट शशिकांत दिसले साहेब यांच्या बॅनरला, शशिकांत दिसले साहेबांच्या बॅनरला जर कुणी षटकार ठोकला, सर्व म्हणजे ते चारी जे आम्हाला तुम्हाला फोटो दिसत आहेत ते टोटल जे बॅनर दिसतात बघा तुम्हाला एंट्रीचे बॅनर आणि त्याच्यानंतर आमच्या समोर साईड स्क्रीन समोर जे बॅनर दिसत आहेत त्या षटकाराला कुठल्याही फलंदाजाने बॅनरला षटकार ठोकला तर अडीच हजार रुपयाचं पारितोषिक शशिकांत दिसले साहेब ॲडव्होकेट यांच्या वतीने दिलं जाईल. फायनलच्या सामन्यासाठी ही सुवर्ण संधी असेल. धन्यवाद.
पहिल्या सहा मध्ये बनले तर अकरा, आता सहा मध्ये पाहिजे तेवीस.
सहा चेंडू तेवीस धावांची गरज. सनीलला इम्पॉर्टंट विकेट आपली गमावली, त्याचा परिणाम नेरे संघाचे कॅप्टन आपण मुख्य व्यासपीठावर येऊन आता असं दिसतं बायच्या जसा सामना संपेल केला जाईल टॉस. बॉलिंग मार्कवर सुमित आले बॉलिंग मार्कवर तेवीस पाहिजे. पहिल्या बॉलवर सिंगल, दुसरीचा प्रयत्न, दोन रन पूर्ण झालेत. पाच मध्ये पाहिजे एकवीस रन. आता षटकार चौकारांची भाषा उत्तर द्यायचं असेल तर षटकार चौकारानं दिलं जाऊ शकतो, या व्यतिरिक्त नाही, कारण सडेतोड उत्तर आता द्यावं लागेल. जशास तसं प्रत्युत्तर आता द्यावं लागेल. मागील षटकामध्ये दीपक फडकेच्या ओव्हरमध्ये एकवीस रन आले तर त्याच एकवीस धावा आता राहिलेत. गोलंदाज सज्ज होत असताना पाच एकवीस. हा फुल टॉस बॉल होता, आडव्या पट्ट्याने खेळता आला नाही. या बॉलला फ्लिक करण्याचा प्रयत्न केला, खरं तर ट्राय करायला पाहिजे होता आर्यन षटकाराचा, परंतु त्याने प्रयत्न केला डबल साठी. चार मध्ये पाहिजे एकोणीस. तिसऱ्या पंचाची मागणी, बॅटिंग टीमचा रिव्ह्यू भीमर साठी चेक केलं जाईल.
तर जितू इलेव्हन जय हनुमान नेरे संघाचे संघनायक आपण लगेचच येऊन आमच्या टॉस बॉक्समध्ये टॉस बॉक्समध्ये यावं. आणि बघा परेश, आपले संघ रोहन, आपले सर्व खेळाडू आपण खेळपट्टीवर जायचंय आणि यातून जो जिंकेल फायनल फायनलसाठी प्रवेश करेल बोरकर किंवा विगर, दोघांचे दोन्हीपैकी एक जो जाईल फायनलला ते देखील आपण खेळपट्टीवर यायचंय लगेच.
चला प्लीज स्पीड अप करा. थर्ड अंपायर देखील लवकर आपल्याला रेसन द्यावा लागेल. चाचपणी तिथे केली जात असताना चेक तिथे केले जात आहे. एक्झॅक्टली हाईट किती या बॉलमध्ये, कारण इम्पॉर्टंट मॅच, इम्पॉर्टंट बॉल देखील. तोरीच Om Sai N T C live fair delivery.
It's a fair delivery. तर केवाले ग्रामपंचायतीचे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान उपसरपंच सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले कंचन पालकर साहेब केवाले, जवळजवळ आपण पाहिलात जसा त्यांचा विजय संपन्न झाला तसा त्यांचा वजनही आपण पाहू शकाल. कंचन पालकर यावं, ॲडव्होकेट शशिकांत दिसले साहेब आपणास आमंत्रित करत यावं, आपलं सहर्ष स्वागत.
गोलंदाज तयार आहे. गुड डिलिव्हरी, कारण एक बॉल चांगला रिलीज करायचा होता जिथे मॅच आपल्या पक्षानं झुकली जाऊ शकते आणि हाच तो बॉल आता तीन मध्ये पाहिजे एकोणीस. एक्स्ट्रा चेंडूची प्रतीक्षा करावी लागेल आणि उर्वरित तीन बॉल बाहेर मोठे फटके लागवावे लागतील. सनीलना आपली विकेट लवकर कमावली. सनीलची बॅट मैदानामध्ये चालली असते तर रन आले असते, परंतु क्रिकेटमध्ये जर तरला स्थान नाही. बोरखारनं दमदार बॅटिंग केली, एक मोठं टार्गेट सेट केलं आणि तेवढीच चांगली गुणवत्तेने भरलेली गोलंदाजी आर्यन चक्रीचा अंत जो होतोय ते कॉट बिहाइंड the wicket, आणखीन एक ते धक्का. नेरे संघ आपल्याला सज्ज राहायचं, जसा सामना संपेल तसं संपूर्ण स्क्वॉड घेऊन तुम्हाला एसटीवर जायचंय, मैदानामध्ये जायचंय, लक्षात घ्या.
नक्कीच तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळते भारतीय जनता पार्टीचे हे अगदी लहरणारे आणि अगदी गर्वाने डौलणारे हे दोन झेंडे तुम्हाला बघायला मिळते. आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं वातावरण मैदानाच्या चारी बाजूला अगदी बघू शकता. पनवेलमधील सगळ्यात मोठा पक्ष, दिग्गज पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि संपूर्ण भारत देशातील प्रहार केलाय बॉल बॅटच्या टो एंडला आणि टीपला जाईल झेल. One more wicket. Sumit Thakur जाता जाता विकेट घेत आहेत. आता राहिली ती फक्त औपचारिकता, फॉर्मॅलिटी आणि ती कंप्लीट केली जाईल. अनेक समस्या त्याने मांडल्या आणि त्यापैकी महत्वाची समस्या होती की विद्युत पुरवठा जो अधूनमधून खंडित होतो. अनेक विद्युत उपकरणं जी खराब झाले, ट्रान्सफॉर्मर वगैरे बरेच जुने झाले, त्याच्यामुळे अनेक गोरगरिबांचे किंवा अनेक व्यक्तींचे प्रत्येक घरातील जे इलेक्ट्रिक उपकरणं असतात ती खराब होतात आणि तो मुद्दा तिथे मांडला आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला मंजुरी देखील दिली गेली आणि आता सामना इथे मैदानामध्ये जिंकला बोरखारनं. बोरखार तिथेच थांबा, मैदानामध्ये येऊ नका बाहेर. चला नेरे संघ मैदानामध्ये जा आता लगेच.
चला लाईन अप करून तिथे सर राज्यगीताने मात्र या स्पर्धेला आपण आता खऱ्या अर्थानं राष्ट्रगीताने सुरुवात देखील केली होती. राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा जो आपल्याला खऱ्या अर्थानं राज्यगीत दर्जा प्राप्त झाला, त्या गाण्याने देखील आपण मानवंदना देऊया. चला सर्व.